शिरपूर तालुक्यातील खर्दे गावात श्री दत्त जयंतीचा जन्मोत्सव यावर्षीही मोठ्या भक्तिभावात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील दोन दत्त मंदिरं असलेले एकमेव गाव अशी विशेष ओळख असलेल्या खर्दे गावात मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे भव्य यात्रा भरली. खर्दे येथील वरच्या गावातील प्राचीन श्री दत्त मंदिराला सुमारे दोनशे पन्नास वर्षांपूर्वी हरकुबाई होळकर यांनी जागा दान दिली, अशी ऐतिहासिक नोंद आजही ग्रामस्थात सांगितली जाते. यानंतर जवळपास पन्नास वर्षांनी खालच्या गावातील दुसरे मंदिर बांधण्यात आले. महानुभाव संप्रदायाच्या परंपरेने नटलेली ही दोन्ही मंदिरं आजही भाविकांचे श्रद्धास्थान आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेनिमित्त श्री दत्त जन्मोत्सवाची तयारी अनेक दिवसांपूर्वी सुरू झाली होती. यात्रेनिमित्त गावात विविध प्रकारची दुकानं उभारण्यात आली होती. यात खाद्यपदार्थ, पूजा साहित्य, सौंदर्य प्रसाधने, खेळणी, गृहोपयोगी वस्तू अशा अनेक स्टॉल्समुळे यात्रेला उत्साहाचे वेगळेच रूप लाभले. उत्सवाचा मुख्य सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. दुसऱ्या दिवशी शिस्तबद्ध पद्धतीने श्री दत्तप्रभूंची पालखी काढण्यात आली. भजने, दिंड्या, टाळ चिपळ्यांच्या निनादात संपूर्ण गावातून पालखीची प्रदक्षिणा काढण्यात आली. या सोहळ्यासाठी परिसरातील गावासह जिल्हाभरातून हजारो भाविकांनी भेट देत दर्शनाचा लाभ घेतला. यात्रा आणि मंदिर व्यवस्थापन सुरळीत पार पाडण्यासाठी ग्रामस्थ, स्वयंसेवक तसेच मंदिर ट्रस्टने विशेष परिश्रम घेतले. दोन्ही मंदिरांचे मार्गदर्शक व ट्रस्टचे ज्येष्ठ सदस्य श्री राजूबाबा भोजने यांनी माझा खानदेशी बोलताना खर्दे गावाची परंपरा, श्रद्धा आणि भक्ती कायम तेजाळत राहावी यासाठी सर्व ग्रामस्थ एकदिलाने उत्सव साजरा करतात. दरवर्षी भाविकांची संख्या वाढत असून श्री दत्त महाराजांच्या कृपेने यात्रेला चांगला प्रतिसाद मिळतो असे सांगितले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
हे मंदिर कमीत कमी दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीचं आहे. अहिल्याबाई होळकर आणि हरकुबाई होळकर. हरकुबाई होळकर ही वाघाडीची आहे लक्षात, आणि अहिल्याबाई होळकर चार वर्षाचा अंतर आहे यांचा. एका नात्याने एक सासू लागते. ते हरकुबाई होळकर यांनी महानुभाव संप्रदायाचे मंदिर बांधलेत आणि हा अहिल्याबाई होळकर ही अन्य म्हणजे महादेवाचे मंदिर बांधले त्यांनी. म्हणून त्या दिवसापासून हे श्रीकृष्ण मंदिराला त्यांनी जागा देऊन टाकली हरकुबाई यांनी दत्ताबाई भोजने यांना. त्या दिवसापासून लक्षात गोपालकृष्ण महाराजांचं मंदिर आहे. नंतर पन्नास वर्षानंतर लक्षात त्या मंदिराची स्थापना झाली. कोणती? दत्त मंदिराची स्थापना झाली.
दत्त मंदिर.
मग त्या दिवसापासून दत्त जयंती साजरी होते आमच्याकडे.
साधारणतः किती भाविक दर्शनाला येत असतात दरवर्षी दत्त जयंती निमित्ताने?
<clears throat> दत्त जयंतीला कमीत कमी दहा एक हजार लोक येतात आणि दर पौर्णिमेला हजार तर पाच हजार लोक असतात.
कसं नियोजन असतं तुमचे? हे यात्रेचं नियोजन कोण करतं? ग्रामपंचायत?
यात्रेचं नियोजन ग्रामस्थ लोक करतात आणि जे ट्रस्टवाले आहेत ते करतात आणि त्यांना संचालक म्हणून मी आहे इथे.
अ, दत्तानं म्हणजे दत्तप्रभूंच्या बाबतीत काय सांगणार आपण की संप्रदाय कसा चालतो, काय काय आख्यायिका काय काय याच्यावर?
हे महानुभाव संप्रदाय आहे. आम्ही एकमुखी दत्ताला मानतो. एकमुखी दत्त हा परंपरेचा आद्यगुरू आहे. यांचं मेन स्थान माहूर येथे आहे.
काय संदेश देणार जनतेला?
जनतेला हा संदेश देऊ आम्ही लक्षात व <clears throat> जनता येते आमच्याकडे, दुःखिस्त येते लक्षात, त्यांना आम्ही सुखा सुखामध्ये पाठवतो तिकडे.
धन्यवाद बाबा.
धन्यवाद.
दंडवत.
दंड.